प्रशासकीय कामकाजात पारदर्शकता आणण्यासाठी आणि सामान्य माणसाचा वेळ व पैसा दोन्ही वाचवण्यासाठी राज्य सरकारने जमिनीच्या वापराबाबत अत्यंत महत्त्वाचा आणि क्रांतिकारी निर्णय घेतला आहे. बिगर शेती परवानगी देण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे अधिकार राज्य सरकारने काढून घेतले आहेत. आता हे अधिकार स्थानिक नियोजन प्राधिकरणाकडे दिले आहेत. त्यासाठी राजपत्र प्रसिद्ध करण्यात आले आहे. सरकारच्या नवीन धोरणानुसार आता जिल्हाधिकाऱ्यांऐवजी हे अधिकार संबंधित विभागाच्या उपविभागीय अधिकाऱ्यांकडे वर्ग करण्यात आले आहेत. जमिनीचा अकृषिक वापर करण्यासाठी आता थेट उपविभागीय स्तरावरच प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. या निर्णयामुळे प्रशासकीय कामकाजात पारदर्शकता येईल आणि सामान्य माणसाचा वेळ व पैसा दोन्ही वाचणार आहे. विकेंद्रीकरणामुळे फाईल्स प्रलंबित राहण्याचे प्रमाणही कमी होईल, असा दावा राज्य सरकारने केला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी तातडीने सुरू होणार आहे. महसूल विभागाने त्याबाबतचे आवश्यक आदेश संबंधित यंत्रणेला दिले आहेत. ज्या जमिनीचा विकास आराखडा आधीच मंजूर आहे, अशा ठिकाणी ही प्रक्रिया अधिक सोपी होणार आहे. रिअल इस्टेट क्षेत्रातील प्रकल्प वेळेत सुरू व्हावेत, यासाठी सरकारने प्रक्रियेतील अडथळे दूर करण्यावर भर दिला आहे. शहराभोवतीच्या गावांमधील विकास कामांना चालना देण्यासाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. यानुसार आता बिगर शेती परवानगीसाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीची गरज राहिलेली नाही. जिल्हाधिकारी कार्यालयावर कामाचा मोठा ताण असतो, त्यामुळे एनए प्रक्रियेला विलंब लागत असे. अधिकार विकेंद्रित केल्यामुळे हे काम आता जलद होईल, अशी अपेक्षा आहे. नवा आदेश काढण्यापूर्वी महाराष्ट्र महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट मधील एकेचाळीस ते सत्तेचाळीस आणि एकशे आठ ते एकशे वीस ही कलमेच रद्द करण्यात आली आहेत. यातील बेचाळीसव्या कलमात दुरुस्ती केली आहे. आता ही परवानगी स्थानिक नियोजन प्राधिकरणाकडे देण्यात आली आहे. यातून स्थानिकांना जिल्हाधिकारी कार्यालयात चकरा माराव्या लागणार नाहीत. या निर्णयामुळे जमीन रूपांतरणाची प्रक्रिया अधिक वेगवान आणि सुटसुटीत होणार. सामान्य नागरिक व विकास कामांना मोठा दिलासा मिळाला आहे. आता बिगर शेती अधिमूल्य एकदाच भरावा लागेल. दरवर्षी अधिमूल्य भरण्यासाठीचे हेलपाटे वाचणार. अधिमूल्य रहिवास, व्यापारी तसेच औद्योगिक वापरासाठी एकच ठेवले आहे. यापूर्वी तिन्ही प्रयोजनासाठी वेगवेगळे अधिमूल्य लावले जात होते. त्यामुळे सरकारचा महसूल बुडणार आहे. एका वापरासाठीची परवानगी दिल्यानंतर गैरवापर झाल्यास दंड आकारून नियमित होणार नाही.